सोलापूरच्या विकासासाठी भाजपने मला उमेदवारी दिली आहे. निवडून आल्यावर भाजपच्या नेत्यांचा विश्वास मी सार्थ ठरवणार आहे, असं लोकसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी सांगितलं.
डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयात त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नागणसूरचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, महापालिकेतील सभागृह नेते संजय कोळी, नगरसेवक अविनाश पाटील, विनायक विटकर, नागेश भोगडे, संजय कनके, अमर पुदाले, राजाभाऊ काकडे, राजकुमार पाटील यांची उपस्थिती होती. स्वागतानंतर भाजपच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या.
नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नरेंद्र जी मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पक्षाचा,
भारतीय जनता पक्षाचा, नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारत तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा। अरे देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो। अरे देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो।
डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यावेळी म्हणाले की सोलापूरचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी भाजपनं मला संधी दिली, त्यासाठी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री सुभाष देशमुख या दोघांचंही मोठं सहकार्य मिळालं. त्यांचा विश्वास निश्चितच सार्थ ठरवणार आहे. त्यांचा विश्वास निश्चितच सार्थ ठरवणार आहे. धर्म आणि दंड एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्यामुळे महाराजांनी किंवा बैराग्यांनी निवडणुका लढवू नयेत असा आरोप करण्यात काहीच अर्थ नाही, असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला.
ते मागे देशमुख मालकांचाही सुद्धा प्रयत्न आहे, तुम्हाला माहित आहे. आणि सुभाष बापूंचाही सुद्धा याच्यामध्ये प्रयत्न आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने सोलापूर जिल्ह्यासाठी सर्वांगीण प्रगतीसाठी मला उमेदवारी मिळाली आहे आणि तुम्ही त्याला स्वागत केलात आणि त्याचप्रमाणे त्याच पद्धतीने भविष्यकाळात आपण सर्व कार्य या पक्षाच्या वतीने भविष्यकालीन सर्वांगीण उन्नतीसाठी मी कटी दंड हे दोन्ही एक नाण्याचे दोन पैलू आहेत. धर्म आणि दंड हे एक नाण्याचे दोन पैलू असल्या कारणाने, एकामेकाला जोडल्या कारणाने एकामेकाला ते विभक्त कदापि कधीही सुद्धा कोणी करू शकत नाही.
पालकमंत्री विजयकुमार देशमुख म्हणाले की डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांची उमेदवारी सर्वानुमते निश्चित करण्यात आली आहे, त्यामुळे यंदाच्या वर्षीही भाजपचाच उमेदवार विजयी होईल याबाबत कुणाचंही दुमत असणार नाही. भाजप आणि मित्रपक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं प्रचारात सहभागी होतील.
गेल्या अनेक दिवसापासून उत्सुकता होती की सोलापूर मतदारसंघाला कोणाला तिकीट मिळणार.
काल रात्री जाहीर झालं की सोलापूर मतदारसंघातून जय सिद्धेश्वर महाराज यांची उमेदवारी जाहीर केली आहे. मला असं वाटतं की जय सिद्धेश्वर महाराजांची उमेदवारी ही योग्य प्रदेशाने सगळ्यांचं मतं घेऊन आणि या मतदारसंघाची चाचपणी करून आपल्या ही सीट जाहीर केलेली आहे. भारतीय जनता पक्ष व त्यांचा मित्र पक्ष शिवसेना असू द्या, RPI असू द्या आणि इतर पक्ष सगळ्यांनी मिळून ही जागा पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाकडे खेचून आणण्यासाठी सज्ज आहोत.
डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महाराज आपला उमेदवारी अर्ज 25 मार्च रोजी दुपारी 3 पर्यंत दाखल करतील असंही पालकमंत्र्यांनी सांगितलं.
अर्ज सोमवारी 3 ते 4 वाजेपर्यंत या दरम्यान 3 वाजेपर्यंत टायमिंग आहे. त्या 3च्या आत उमेदवारीचा अर्ज भरण्यात येणार. उमेदवारी अर्ज भरत असताना भारतीय जनता पक्ष व त्याचे सगळे मित्र पक्ष आमच्या सोबत असतील आणि उमेदवारी अर्ज सोमवारी 3 वाजेपर्यंत भरला जाईल.
यावेळी राजू सुपाते, शिवबद्ध बुळ्ळा, सचिन कुलकर्णी, व्यंकट कनके, श्रीशैल मेंढके, बिपिन धुम्मा, प्रशांत धुम्मा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बसवराज इटकळे, प्रथमेश आळंदकर, प्रवीण पाटील, राहुल शाबादे, राजशेखर कंदलगावकर, सोमनाथ रगबल्ले, प्रसाद कुलकर्णी, देवीदास चेळेकर यांच्यासह भाजपचे नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.